नमस्कार, C I P news Sunil Waghmare आपले हार्दिक स्वागत करीत आहे. अंबरनाथ या ठिकाणी पाठारी पार्क, मोतीराम पार्क कालच झालेल्या आमदार बालाजी किनीकर यांच्या हस्ते उद्घाटन झाले, परंतु आज भूमिपुत्र पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष चंद्रकांत मोटे यांनी दुबारा इथे येऊन भूमिपूजन केलेले आहे.
हा.
आज अ, उद्घाटन झालेले आहे आणि काल पण उद्घाटन झाले, तुम्ही काय सांगणार मग नागरिकांना?
हा. आम्हाला आम्ही सांगणार आहे की आम्हाला लाईन मोठी टाकून रस्ता व्यवस्थित करून द्या.
आणि ते आमचे पण ट्रेननी आहे ते व्यवस्थित करा.
आमच्या घरामध्ये पाणी जमा होतंय, आम्हाला तकलीफ होते, आमची लेकरं बाळ आजारी पडायला लागले ते.
हा,
आम्ही किती दिवस त्रास काढायचा?
पूर्ण येत आहे आमच्या घरामध्ये पाणी.
हा, चंद्रकांत मोठेने हे रिक्स घेतलेला आहे, यांच्यातर्फे आम्ही बोलते तर आमचं काम चांगलं झालं पाहिजे. लाईन मोठी टाकून आम्हाला रोड बराबर करून द्या.
आज तुम्ही पुन्हा एकदा उद्घाटन करतात आहे, काल आमदारांनी केले आणि आज तुम्ही करताय, काय बोलणार याच्याबद्दल?
नीलयोगनगर राम नीलयोगनगर राम अंबरनगर ह्या ठिकाणी वारंवार मी भूमिपुत्र पार्टीतर्फे नगरपालिकेला केली होती आणि वारंवार जे ड्रेनेज सुद्धा खराब होते, वारंवार त- तडवी साहेबाला आणि परत जाधव साहेबाला सांगून आणि मी हे काम केलेलं आहे म्हणजे आणि माझ्या अं, कामामुळे लेटर दिल्यामुळे ते सँक्शन झालेलं आहे. परंतु काल आमदार साहेबांनी स्वतःचे श्रेय घेण्यासाठी ते उद्घाटन केलं, पण वस्तू सांगता सांगायला गेलं तर आमदार इथे कधी आले होते, ह्या विभागामध्ये कधी आले होते? आम्ही ते स्थानिक आहे आणि इथं वारंवार इथे जे प्रश्न आहेत ते मी मानत असतो आणि हे चुकीचे आहे. आमदारांनी एकच लक्षात ठेवा, सो इलेक्शन आलं म्हणून स्वतःच्या श्रेय घेण्यासाठी करू नये. हा, हे सर्व सर्व श्रेय हे फक्त मा- चंद्रकांत मोठ्याचे श्रेय आहे, हे माझ्यामुळे झालेलं आहे. आणि सांगा तुम्ही माझ्या नगरपालिकेला कोणाला विचारू शकता. आणि आमदार हे स्वतःचे श्रेय घेण्यासाठी काय सुद्धा करायले. आणि आमदाराला एकच सांगणं आहे की जे एसी वार्ड आहे, एसी वार्ड मध्ये निवडून आले आमदार, एसी वाल्यांसाठी काय काय काम केले?
स्वामी शरण. आठ दस साल हो गए, रोड का काम ही नहीं हुआ. आज ये साल में अच्छा हो रहा है, अच्छा होना चाहिए.
अभी मोटा साहब ने उद्घाटन किया है, कल आमदार साहब ने आज उद्घाटन किया है, तो काम नहीं रुकना चाहिए, काम अच्छा होना चाहिए. बस स्वामी शरण.